Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेची धडक कारवाई, श्रद्धा अकॅडमीचं 14 गुंठ्याचं अतिक्रमण हटवलं. इचलकरंजी शहरातील श्रद्धा अकॅडमीनं महापालिकेच्या मालकीच्या अंदाजे 14 गुंठे खुल्या भूखंडावर अतिक्रमण केल्याची बाब उघड झाली. या प्रकरणी इचलकरंजी महापालिकेनं रीतसर नोटीस दिल्यानंतर सोमवार 23 जून रोजी प्रचंड तणाव असतानाही अतिक्रमण हटवण्यात यश मिळवलं. दुपारी 1 वाजता अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईसाठी महापालिकेचं पथक घटनास्थळी दाखल झालं. जवळपास 5 तास ही धडक कारवाई सुरू होती. कारवाई दरम्यान काही समर्थकांनी आरडाओरडा करत वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला, मात्र कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. सत्याच्या बाजूनं उभं राहत पालिकेच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमणावर निर्णायक प्रहार केला. या भूखंडाचं योग्य मार्किंग करून परिसरात पत्र्याचे बॅरिकेड्स लावण्यात आले असून अतिक्रमण केलेला रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आला. पडत्या पावसातही कारवाई न थांबता पूर्ण झाली. या कारवाईसाठी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र कोष्टी यांनी न्यायालयात धाव घेत महापालिकेनं हा भूखंड ताब्यात घ्यावा अशी मागणी केली होती. महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी या प्रकरणात धाडसी निर्णय घेतल्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. ही कारवाई सहाय्यक नगर रचनाकार अविनाश बन्ने, हरिश्चंद्र पाटील, अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख सुभाष आवळे, अजित सुतार, अमरजित लकडे, मिळकत व्यवस्थापक श्रीकांत पाटील, कृष्णा आवळे, गणेश पुजारी, हिंदुराव जावळे, मारुती आवळे, आकाश मोरे, सावकार चौगुले यांच्या पथकानं केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.